हेलो गाइस, आप सभी का स्वागत है निळे प्रतीक न्यूज़ चैनल पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
सर्वांना जय भीम. मी अमित भुईगळ, वंचित बहुजन आघाडी मराठवाडा निरीक्षक व माजी युवक प्रदेश अध्यक्ष. साप्ताहिक निळे प्रतीक आपण गेले 15 वर्ष त्यांचं काम आणि ज्या प्रकारे त्यांनी साप्ताहिकच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र आणि हा आपला सर्व जिल्हा त्यांनी निर्भीडपणे त्यांच्या लेखणीतून सातत्याने लोकांच्या समस्या, गरजूवंतांच्या, दलितांचे प्रश्न निर्भीडपणे मांडण्याचं काम निळे प्रतीकनं गेले 15 वर्ष सातत्याने या ठिकाणी केलेलं आहे. आता निळा प्रतीक हे दैनिक निळे प्रतीक म्हणून याची सुरुवात या ठिकाणी 2 मेपासून होणार आहे. मी तमाम आंबेडकरी जनतेला सांगू इच्छितो की निळे प्रतीक हे एक आपलं समाजातील एक रतनकुमारजी साळवे हे संपादक आहे आणि त्यांनी गेली 15 वर्ष या ठिकाणी साप्ताहिकच्या माध्यमातून आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते असतील, आंबेडकर चळवळीच्या बातम्या असतील, गोरगरिबावर अन्याय होणाऱ्या असतील, इथल्या तमाम निर्भीडपणे त्यांनी मांडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. 2 मेपासून त्याचं रूपांतर दैनिक निळे प्रतीकमध्ये या ठिकाणी होत आहे. मी माझ्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दैनिक निळे प्रतीकला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपली प्रगती अशीच या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने अशीच मोठी होत होत जावो अशी आपल्याला मी शुभेच्छा देतो. मी अमित, सर्वांना जय भीम. मी अमित भुईगळ, वंचित बहुजन आघाडी मराठवाडा निरीक्षक व माजी युवक प्रदेश अध्यक्ष. साप्ताहिक निळे प्रतीक आपण गेले 15 वर्ष त्यांचं काम आणि ज्या प्रकारे त्यांनी साप्ताहिकच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र आणि हा आपला सर्व जिल्हा त्यांनी निर्भीडपणे त्यांच्या लेखणीतून सातत्याने लोकांच्या समस्या, गरजूवंतांच्या, दलितांचे प्रश्न निर्भीडपणे मांडण्याचं काम निळे प्रतीकनं गेले 15 वर्ष सातत्याने या ठिकाणी केलेलं आहे.
आता निळा प्रतीक हे दैनिक निळे प्रतीक म्हणून याची सुरुवात या ठिकाणी 2 मेपासून होणार आहे. मी तमाम आंबेडकरी जनतेला सांगू इच्छितो की निळे प्रतीक हे एक आपलं समाजातील एक रतनकुमारजी साळवे हे संपादक आहे आणि त्यांनी गेली 15 वर्ष या ठिकाणी साप्ताहिकीच्या माध्यमातून आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते असतील, आंबेडकर चळवळीच्या बातम्या असतील, गोरगरिबावर अन्याय होणाऱ्या असतील, इथल्या तमाम निर्भीडपणे त्यांनी मांडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. 2 मेपासून त्याचं रूपांतर दैनिक निळे प्रतीकमध्ये या ठिकाणी होत आहे. मी माझ्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दैनिक निळे प्रतीकला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपली प्रगती अशीच या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने अशीच मोठी होत होत जावो अशी आपल्याला मी शुभेच्छा देतो.